कसं आहे?
Happy birthday आई, happy birthday आई,
Happy birthday आई.
Thank you, thank you.
happy birthday बोल आजीला. Happy birthday,
Happy birthday आई.
happy birthday.
आई इकडे बाहेर या, बाहेर या, शुभेच्छा घ्यायला बाहेर या. हा, शुभेच्छा इथं उभं राहून घ्या, बाहेर उभं राहून घ्या. हा, इथं इथं शुभेच्छा घ्या.
Happy birthday आई.
हा, थांबे थांबे थांब, एक मिनिट थांब, ए थांब का. आई तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू रागावणार म्हणून मी माझी पिकनिक कॅन्सल केली.
मला माहित होतं तू असं करणार.
तेवढे पिकनिकचे 2-3 लाख रुपये तेवढे दे मला.
बरं बरं, तुझ्यापेक्षा जास्त दे.
हा?
कसं वाटलं?
तो गाडीजवळ आला तेव्हाच मी म्हटलं आम्ही येणार.
नाही, तो गाडी दुसरीची नेणार होता, सगळे गेले, तोच राहिला. Happy birthday.
You.
मी कशी दिसते
पावडर लावून काय लावलं.
बघ ऐकत होती.
हा, तिकडनंच पडा जावे बापू, तिकडनंच पाया पडा. हा हा, फोटो पण येतील ना.
वाढदिवसाच्या शुभेच्छा आई.
Thank you, thank you.
अरे ते हे झालंय, फ्रीज मध्ये ठेवूया.
माझं
हा, आई इकडे बघ, हात नको ठेवू डोक्यावर.
अखंड सौभाग्य.
इकडे बघा मामा, इकडे बघा. हा हा हा
सासूबाई.
बाई.
छान छान.
आम्ही तर बसन काढले बघा.
हा, छान.
हा, ते फ्रीजमध्ये ठेवा ना बघा.
बाई, 1 लाख रुपयाचा चेक आलेला आहे जावाई बापूंकडनं. ए!
आई, हे घ्या, काय काय ते
अरे माझं जावाई लाखाचा नाही, करोडोत मोजला जातो.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक.
हो ठीक आहे, ठीक आहे, घ्या घ्या, जे दिले ते घ्या गप.
Thank you, thank you.
घे. चालू आहे व्हिडिओ.
आई वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हो, परत एक जाऊन सोन्याची चेन आणली तुझ्यासाठी मी. अडकली आईला, अडकली वाटते. या वर्षी नकली आहे, पुढच्या वर्षी ओरिजिनल करण्यात येईल. ओके. हा बघ बघ, कळून येत नाही. चला.
बरं, आयुष्यभर अखंड सौभाग्य.
हे असं आहे ते
हा, फोटो काढायचा?
नाही नाही.
उभा राहा ना.
चेहरा दिसत नाही. फोटो काढू की राहू दे, चालू व्हिडिओ.
हा काढा, व्हिडिओ पण काढा, सगळं काढा त्याच्या आईला.
व्हिडिओ चालू आहे.
फोटो मारा बाजूला, वाईट आहे बघा. गिफ्ट गिफ्ट आईला, आईसाठी गिफ्ट आलेले आहेत.
अरे बापरे, हा.
आई
कुरिअर ना, कुरिअर ना.
बाई, आई गिफ्ट बघ.
या ना मामा, मामा या ना.
बरं, हे गिफ्ट जे आहे ते म्हणजे इथं नंबर हाईड करतो, हे माझ्या मेहुणीनं पाठवलेलं आहे.
ताईला दे त्यातली.
काय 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 म्हणली, काय म्हणली, काय म्हणली?
एक माझी आहे त्यातली.
हा मग जा ना, हात लाव ना.
असू दे ना.
अगं जा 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 ना, जा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
अरे म्हणजे आम्ही दोघी भागीदारीत नेसणार आहे.
हा ठीक आहे, उभा राहा. बघा ठीक आहे, बघा. हा ठीक आहे. हा हा परी साईड लाव, परी साईड लाव, परी.
परी, परी इकडे, परी इकडे या, परी चल, हात धु, हात धु. परी इकडे.
अरे मी काय.
परी आजीला.
चल, तू साईड लाव.
डोळा.
अवी ते खोल.
आईचा
आईच्या रुमाल खोल, रुमाल आईचा.
छोटा
हा खोल ना आई, खोल तुझं तू बघ इकडं.
इकडं बघ इकडं.
अय्यो अय्यो अय्यो,
बसा.
आई कसं वाटलं सरप्राईज?
माझे बाबा पाहिजे होते.
आशा आशा
हॅलो.
आई बोलत आहे.
हे सगळं तू केलंस?
और एक का तो चलेगा सर, पहले वाले का चलेगा, थोड़ा डाउट है, मैं बोलता हूँ आपको. ठीक है, रिजेक्ट होगा तो फिर वो वापस नहीं होगा कभी कभी.
म्हणून पाठवलेलं मी, कलर नाही काढलाय कारण परत पाठवलं आता माईकडं.
होय. बर.
मला पण
तुलाच माहित नव्हतं.
आज पहिल्यांदा माहिती सांगितलं नाही तिला.
हा माहितीच्या आणि तायडीच्या पोटात काय राहत नाही. हा
माझ्या नाही, माझ्या नाही, तिच्या तिच्या मी बरोबर तिला मॅनेज केलेलं, तिला काहीच माहित नव्हतं.
हे सगळं श्रेय तुझ्या सुनबाईंना जातं. तिनं केलं, तिला दिलेला मी महिना 10,000 पगारातनं तिनं खर्च केलेला आहे.
आईला फक्त माहित नव्हतं.
मला वाटलं खरंच, म्हटलं कलरचा वास सहन होत नाही म्हणून म्हटले तुम्ही जावा तिकडं.
दुसरं काही कारणच नव्हतं ना सांगण्यासारखं.
ते काल कलर काढला मला गेलं नसते.
तुला पटलं नसतं ना, दुसरं काय सांगितलं असतं तर पटलं नसतं.
हा, बरोबर आहे. छान छान, खूप छान वाटलं.
तुला ही मी गळ्यात घातलेली चेन बघून सुद्धा ओळखली नाहीस की मामा लोक आलेत म्हणून.
नाही, कसं काय ओळखणार?
ही चेन मी गावाला विसरून आलो नव्हतो.
हा, पण एवढे नाही टूप भेटले रे, तू आणू पण शकतोस ना. मला लक्षात आलं नाही.
चला घ्या कापायला, घ्या कापायला, केक कापायला घे.
हा, म्हणजे फ्रेम मध्ये राहायचंय फक्त.
दुसरं आता कोणते
दोन होते माझ्यासोबत, ह्याचा एक होता, ह्याचा एक. मी एक तर दिला त्यातनं काढून झाले टाकलं.
वेट वेट.
तो आत ना आण ना, आण आत ना.
मामा.
गणू.
तो नाही, त्यांना देणार नाही.
असं.
ते घरातलं घ्या. हा घ्या ना.
तो घेईल हा हातात, तुझ्या हातात तो वडून घेईल, लक्ष ठेव तू फक्त.
परी दे बाळा त्याला. परी दे.
कापू.
हा काप ना, काप ना.
Happy birthday.
आई, आई, लक्षात ठेव, हिच्या लग्नाला, आमच्या लग्नाला विरोध तुझाच होता बरं का?
अजिबात नव्हता विरोध, नव्हता माझा.
हा हा, लग्नात रुसून बसली होतीस तू, विसरू नकोस, समजलं?
नाही काय, मी रुसून बसले नव्हते, ती त्या विधीला कंटाळत होती ती म्हणून.
हा, बरोबर आहे. हा.